श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आचार्य ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. नक्षत्र विचारमध्ये आपण सूर्याची नक्षत्रे ऐकलीत, पाहिलीत. आता आपण रोहिणी, हस्त, श्रवण या चंद्राच्या नक्षत्रांची माहिती घेऊया. स्वामी चंद्र असलेले रोहिणी नक्षत्राची देवता श्री ब्रह्मा आहेत. हिंदू धर्मातील वेदांची निर्मितीही याच नक्षत्रावर झाली. रोहिणी नक्षत्र हे कृषी आणि सभ्यतेच्या विकासाशी संबंधित आहे. रोहिणी नक्षत्राचे जातक निसर्गप्रेमी आणि निसर्गाचे उपासक मानले जातात. ते पर्यावरणासंबंधी अत्यंत संवेदनशील असतात. रोहिणी नक्षत्राच्या जातकांमध्ये नवनवीन गोष्टी शोधण्याची, शिकण्याची क्षमता असते. कल्पक आणि खेळकर स्वभावाचे हे जातक सौंदर्याचे प्रतीक तर मानले जातातच, शिवाय ते प्रत्येकाशी सुसंवादही उत्तमपणे करतात. सर्जनशील क्षमता असलेले हे जातक संगीत आणि कलाप्रेमी असतात. स्वतःची महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी ते अतिशय परिश्रम घेतात. शिक्षण, कार्यक्षेत्र आणि जीवनात येणाऱ्या चढ उतारांमुळे ते निराश होतात. मानसिक ताणामुळे आरोग्यावर परिणाम होण्याचा संभव असतो. कठोर परिश्रमानंतर उशिरा मिळालेले यश या जातकांना सुखावते. शुक्र आणि चंद्राचा अजोड मिलाप असणारे हे नक्षत्र भगवान श्रीकृष्णांचे मानले जाते. शुभम भवतु.